श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती आहे ती ऐकल्यानंतर तुम्ही सुद्धा म्हणाल की वर्षानुवर्ष माझ्याकडून ही छोटी चूक होत होती आणि ती माझ्या कधी लक्षात सुद्धा आली नाही. अशी छोट्यातली छोटी जी आपली चूक आहे, जी कळत न कळतपणे आपल्याकडून होते, तर अशा सगळ्या गोष्टींची देवपूजे संदर्भातल्या तुम्हाला माहिती मिळणार आहे. सर्वात पहिली गोष्ट ते म्हणजे देवपूजा करताना किंवा कोणताही व्रत वैकल्य करताना सुरुवातीला आपल्याला दिवा लावायचा असतो, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने केलेले कोणतं व्रत वैकल्य, देवपूजा या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या साक्षीने केल्या तर त्या सिद्धीच जातात असं म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी काय होतं की देवपूजा झाल्यानंतर आपण दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, पण असं करायचं नाही. देवपूजा करायला आपण बसलो की सुरुवातीला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर देवपूजा सुरू करायची आहे आपल्याला. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा करताना बसायला नेहमी आसन घ्यायचं. काही ना काहीतरी घ्या, पण आसन घ्या. आता बऱ्याच वेळेला काय असतं की बऱ्याच ताईंच्या घरी, दादांच्या घरी देवघर जे आहे ते वरती भिंतीला लावलेलं असतं. मग अशा वेळेला ते उभं राहतात आणि देवपूजा करतात. उभं राहून जरी देवपूजा केली तर आपल्या पायाखाली आसन ठेवायचं, कारण का आसन न घेता जर आपण देवपूजा केली तर ते जे पुण्यफळ आहे ते धरती मातेला पोचतं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे देवपूजा करताना नेहमी आसन घ्यायचं आहे. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजा करण्याची जी वेळ आहे ती सकाळची सात्विक वेळ असावी. तसं म्हटलं तर अगदी 8च्या अगोदर जर आपण देवपूजा केली तर खूप उत्तम आहे, कारण का या वेळेला आपलं मन एकाग्र होतं, त्या सेवेमध्ये आपलं चित्त जे आहे ते स्थिर राहतं. आणि आपण देवपूजा कशासाठी करतो? मनशांती, प्रसन्नता, आपल्या कुळदेवीची किंवा आपले जे इष्टदेव असतात, आपल्या गुरूंसमोर आपण नतमस्तक होऊन डोक्यातले सगळे विचार दूर व्हावेत आणि तो जो क्षण आहे, ती जी वेळ आहे त्या वेळेमध्ये फक्त देव आणि आपण, मग अशी एकाग्रता होण्यासाठी सकाळची जी वेळ असते ती योग्य वेळ असते. म्हणजे पक्ष्यांचा चिवचिवाट असतो, सगळीकडे शांतता असते, फोन कॉल्स, गाड्यांचे आवाज बंद असतात त्या वेळेमध्ये, आजूबाजूचा आरडा ओरडा बंद असतो, फक्त शांत असे पक्ष्यांचे आवाज आणि त्याच्यामध्ये देवपूजा केली तर आपलं मन एकाग्र होतो. जे आपण स्तोत्र मंत्र बोलतो ते डायरेक्ट म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, आपण म्हणतो ना की देवासोबत एक कनेक्शन असावं, तर त्या वेळेमध्ये जे आपण मंत्र स्तोत्र उच्चारतो ते अगदी आपल्या म्हणजे आतून निघतात, कारण तोपर्यंत काय असतं की आपल्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ नसतो, काही नसतो. म्हणून 8च्या अगोदर केली तर खूप उत्तम, पण शक्य नसेल तर जास्तीत जास्त जास्तीत जास्त तुम्हाला सांगते 9:30 ते 10च्या अगोदर जी आहे ती आपली देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे देवपूजा करण्यासाठी जे आपण पाणी घेतो, तर बघा, ज्यांच्याकडे आता नळ वगैरे आहे किंवा बोरिंग आहे तर ते रोज आपलं बटन टाकतात आणि देवपूजेसाठी पाणी घेतात आणि ते पाणी आपण वापरतो. पण आपल्यापैकी बरेच ताई व दादा असे आहेत की त्यांना देवपूजेसाठी रोज पाणी मिळणं शक्य नाही. मग ताई कसं करायचं? तर देवपूजेसाठी सुरुवातीला तर पाणी घेताना रोजच्या रोज स्नान करायचं, स्वच्छ धुतलेली कपडे घालायची, देवपूजेसाठी पाणी घ्यायचं आणि देवपूजा करायची असते. जे आपण पाणी पितो किंवा ज्या पाण्याला दिवसभर आपण काल स्पर्श केलेला आहे, कोणी पण आलं गेलं त्या भांड्याला हात लावलेला आहे, त्यातलंच पाणी घ्यायचं आणि देवपूजा करायची, असं कधीच करायचं नाही. देवपूजा करताना स्नान झाल्यावर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्याने देवांना आंघोळ घालायची आहे आपलं स्नान झाल्यानंतर. तर आता आपल्याकडे जे म्हणजे बेसिनमध्ये टॅपचं वॉटर येतं, मग आम्ही कसं करणार ते, किंवा आमच्याकडे 8-8 दिवस पाणीच येत नाही, मग कसं करणार? तर ज्यांच्याकडे रोज पाणी येत नाही आणि टॅप वॉटर पण नसतं, मग अशांनी काय करायचं, ज्या दिवशी तुमच्याकडे पाणी येतं तर त्या दिवशी सर्वात अगोदर काय करायचं की स्नान वगैरे करून घ्यायचं आणि इकडे तिकडे न लागता देवाचं जे पाणी आहे, एखादी कळशी असेल, हंडा असेल, तो भरून ठेवायचा. तो वेगळा देवघराच्या इथे असा भरून ठेवायचा की ज्याला पुढच्या म्हणजे 8 दिवसांनी 4 दिवसांनी जे काय पाणी येईल तोपर्यंत त्या भांड्याला स्पर्श केला जाणार नाही. फक्त जेव्हा आपण देवपूजा करतो स्नान झाल्यावर त्यावेळेला फक्त त्या भांड्याला स्पर्श करायचा, पाणी घ्यायचं, देवांना स्नान घालायचं आणि परत ते भांड किंवा कळशी किंवा बकेट ते जे आहे ते झाकून ठेवायचं. परत दिवसभर त्याला स्पर्श करायचं नाही. म्हणजे काय की त्या पाण्याची आपल्याला पावित्र्य राखायचं आहे देवांसाठी असं पाणी. आणि आपलं टॅप वॉटर असतं, तर आता टॅप वॉटरवरती टँकमधून वरच्या टाकीमधून येणार, तर मग आपण काय करायचं की सकाळी स्नान झालं की इकडे तिकडे न लागता आपला ओटा जो आहे तो स्वच्छ असावा, नाही तर बेसिनमध्ये खरकटे भांडे पडलेले त्याच्यावरूनच पाणी घेताय, त्याला हात लावताय, असं नाही करायचं. आता माझ्याकडे पण टॅप वॉटर येतं, तर आम्ही कसं करतो की स्नान झालं की अगोदर काय करायचं, तांब्याचं तांब्या आपल्या देवासाठी जे पाणी घेण्यासाठी असतं त्याने हळूच म्हणजे पाणी घ्यायचं, इकडे तिकडे स्पर्श न करायचा, थोडंसं ओट्यापासून दूर थांबायचं आणि टॅप चालू करून पाणी घ्यायचं, देवघराजवळ तो तांब्या ठेवायचा आणि मग देवपूजा वगैरे करायची. तर या पद्धतीने आपण कारण करून करायचं तर चांगलंच करायचं. चला याला काय होतंय, त्याला काय होतंय, असं केलं तर काय होतंय, तसं केलं, मग त्यापेक्षा काही नाही केलेलंच बरं. कारण ही चूक जी आहे ती बऱ्याच जणांकडून होते आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो, त्यामुळे ही गोष्ट क्लिअर केली. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे देवपूजा करताना जो तेलाचा दिवा आहे, जो तुम्ही तुपाचा आणि तेलाचा दोन्हीही दिवे लावत असाल तर तेलाचा दिवा जो आहे तो आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि जो तुपाचा दिवा आहे तो आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. देवांचं सांगायला झालं तर जो तेलाचा दिवा आहे तो देवांच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे आणि जो तुपाचा दिवा आहे तो देवांच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि रोजच्या रोज साखरेचा असेल, पेढ्याचा असेल, फळाचा असेल, काही ना काही नैवेद्य जो आहे तो आपल्याला देवांना दाखवायचा आहे. देवांना स्नान घालताना नेहमी सगळे देव एकाच प्लेटमध्ये ठेवले आणि त्यांना स्नान घातलं तर असं करायचं नाहीये. देवांना स्नान घालताना जे आपलं ताम्हण असतं ते ठेवायचं.
तामणामध्ये एखादा पेला वगैरे आपल्याला उलटा ठेवायचा आहे किंवा माझ्याकडे आता छोटासा पाट आहे बघा, जिथे देवपूजेचं साहित्य मिळतं तिथे छोटे छोटे पाट मिळतात, तर त्या पाटावर सुरुवातीला गणपती ठेवायचा, त्यांना स्नान घालायचं, त्याच्यानंतर आपले कुलदैवत ठेवायचे त्यांना स्नान, आपली कुलदेवी ठेवायची त्यांना स्नान, म्हणजे एका एका देवाला स्नान घालायचं. म्हणजे काय होईल की जे पाणी आहे देवांच्या अंगावरून खाली तांबणामध्ये साचलं जाईल, पण आपलं म्हणजे सगळ्या एकाच पाण्यात देवांची आंघोळ होणार नाही. तर या पद्धतीने देवांना स्नान घालायचं. आणि बरेच जण काय करतात, देवांना स्नान घातलं की तसेच देव जे आहेत ते देवघरामध्ये ठेवतात, तर असं नाही करायचं. एखादं स्वच्छ नॅपकिन किंवा कपडा काहीतरी देव पुसण्यासाठी करायचा आणि तो फक्त देव पुसण्यासाठीच वापरायचा, म्हणजे देवांचा एक टॉवेल म्हणून एखादं नॅपकिन वगैरे त्यांनी देव स्नान घातलं स्वच्छ पुसायचे, देवघरामध्ये ठेवायचं आणि त्यांना टीका फूल वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत जे त्या आपल्याला लावायच्या आहेत. या पद्धतीने देवपूजा करायची आहे. आता आपण देवांना स्नान घातलं तर हे जे पाणी आहे, बरेच जण काय करतात की आपल्या घरामध्ये तुळस असते, तुळस प्रत्येकाच्याच घरात, तर तुळशीमध्ये टाकतात. बरेच जण काय करतात की त्यांच्या घरामध्ये कुंडी झाड काहीच नसतं, मग ते जे आपलं बेसिन असतं किचनचं त्याच्यामध्येच टाकतात. किंवा बरेच जण काय करतात तसंच ठेवतात ठेवतात आपल्या दारामध्ये असं टाकतात. तर असं कधीच करायचं नाही. देवांना स्नान घातलेलं जे पाणी असतं ते बरेच जण बघा तीर्थ म्हणून घेतात, त्याला एवढं म्हणजे आपण महत्त्व दिलं गेलेलं आहे की देवांना स्नान घातलेल्या पाण्याला तीर्थ म्हटलं जातं. माझ्याच घरामध्ये माझी सासूबाई असेल, माझी आई असेल, माझी आजी असेल, देवांना स्नान घातलेलं पाणी अगदी थोडं का होईना ते तीर्थ म्हणून घेतात. तर हे पाण्याचा असा अपमान करायचा नाही, इकडे तिकडे टाकायचं नाही. तर आता पहिलं बघूया की ज्यांच्याकडे जे फ्लॅटमध्ये राहतात, घरामध्ये झाडं सुद्धा नाहीयेत, मग अशा वेळेला कुठे टाकायचं नाही, तर बेसिनमध्ये चुकून सुद्धा टाकायचं नाही. काय करायचं, तुमच्या बिल्डिंगच्या खाली तुमच्या सोसायटीमध्ये जिथे झाडं लावलेली आहेत, रोजच्या रोज तेवढं एक काम तर आपण करू शकतो. देवपूजा झाली की ठीक आहे, तुम्हाला देवपूजा झाल्या झाल्या शक्य नसेल, देवाजवळ ते पाणी ठेवा आणि नंतर काय करायचं, ते घेऊन एखाद्या तांब्यामध्ये वगैरे खाली जायचं आणि आपल्या सोसायटीमधल्या गार्डनमधल्या एखाद्या झाडांना वगैरे ते पाणी टाकायचं आहे, पण ते इकडे तिकडे फेकू त्याचा अपमान करायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आता तुमच्या घरामध्ये तुळस पण आहे आणि झाडं पण आहेत, कुंड्या आहेत, तर मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं की तुळशीमध्ये हे पाणी टाकायचं नाहीये, कारण तुळशीचं विशिष्ट असं एक पावित्र्य आहे. हे देवपूजा केलेलं पाणी जे आहे ते इतर कुंड्या जे आहेत झाडं तर त्याला टाकायचं आहे. आणि तुम्ही खाली पण जाऊ शकत नाही आणि तुमच्या घरामध्ये कुंड्या पण नाहीयेत, तर मग तुम्ही रस्त्याला वगैरे असं टाकायचं नाही. तुमच्या आजूबाजूला कुठेतरी झाडं असतातच ना, तर एखाद्या झाडाला हे जे पाणी आहे ते टाकायचं आहे, पण रोडला वगैरे फेकायचं नाही. तर हे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या देवपूजा करताना आपल्याकडून कळत न कळतपणे चुका होतात. याच्यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी आहेत बघा, पण व्हिडिओ जो आहे ना तो मोठा होईल. म्हणजे शंखाबद्दल पण आहे, अशा बऱ्याच गोष्टी ज्यांचं भिंतीला देवघर आहे त्याच्याबद्दल पण आहे, जे वाहिलेले फुलं आहेत त्याच्याबद्दल पण माहिती आहे, जो दिवा लावतो त्याच्या वातीबद्दल पण माहिती आहे. पण सांगायचं म्हटलं तर अगदी 15-20 मिनिटांचा फोटो होईल. परत एखाद्या व्हिडिओमध्ये त्या ज्या गोष्टी आहेत त्या मी कव्हर करेल. श्री स्वामी समर्थ.